जय श्रीराम, जय श्रीराम,
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
प्रभू रामचंद्र की
माता की, भारत माता की
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय श्रीराम, जय श्रीराम.
प्रभु रामचंद्र की, प्रभु रामचंद्र की, प्रभु रामचंद्र की.
साहेब, आज अयोध्येला या 5 बसेस निघालेल्या आहेत, काय सांगाल तुम्ही याबद्दल?
भारतीय जनता पक्षाच्या वतीने प्रत्येक लोकसभेमधून मोठ्या प्रमाणामध्ये रामभक्तांना अयोध्येला घेऊन जाण्याचा कार्यक्रम हा केंद्रीय भारतीय जनता पक्षाच्या वतीने जाहीर केलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज कणकवली मतदारसंघातून आम्ही या सगळ्या रामभक्तांना पनवेलपर्यंत पोहोचवण्याची आमच्या सगळ्यांची या पद्धतीचं नियोजन आहे. पनवेलवरून अयोध्येला निघणारी जी ट्रेन आहे तिथे या सगळ्या रामभक्तांना सुखरूप पोहोचवण्यासाठी आम्ही ह्या बसेसचं नियोजन केलेलं आहे. आणि पनवेलवरून आमचे माजी आमदार आणि ह्या लोकसभेचे प्रमुख आदरणीय प्रमोद जठारजी हे स्वतः त्या सगळ्या रामभक्तांना अयोध्यापर्यंत पोहोचवण्याचं काम किंवा घेऊन जाण्याचं काम ते त्या निमित्ताने करणार आहेत. माझी सगळ्याच या आमच्या रामभक्तांना त्यांच्या पूर्ण प्रवासासाठी आमच्या मतदारसंघाच्या सगळ्याच भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो.
कधी कधी आलो नव्हतो. आज मात्र नक्कीच आपल्या सर्वांना समाधान होत असेल की मागील काही दिवसांपूर्वी प्रवेश झालेला दाभोळकरवाडी असेल, आपली बेंडलवाडी असेल आणि आज आपली कुंभारवाडी. एक 6-7 दिवसापूर्वी मला मुंबईवरून आपल्या एका कार्यकर्त्यांनी, अनिकेत खरे पण आपला मुंबईचा कार्यकर्ता, त्यांनी मला एक व्हॉट्सअप पाठवला. मेसेज असा होता की ते पेपरची एक कटिंग होती आणि त्या पेपरच्या कटिंगमध्ये बातमी अशी होती की दाभोळची कुंभारवाडी, अगदी नाव निशी होतं, दाभोळची कुंभारवाडी ही उबाठामध्ये प्रवेश करणार आहे. शिवसेनेचा असलेला जुना बालेकिल्ला मध्यंतरी खिंडार पडली होती आणि आता ती उबाठामध्ये प्रवेश करते आणि पुन्हा वाडीवरती भगवा फडकणार अशी ती एक बातमी तिथे त्यांनी मला पाठवली, ती मी वाचली, ती आपल्या कार्यकर्त्यांना सगळी बातमी ती पाठवली. त्यानंतर मला वाटतं एक त्याच्यानंतर 5-1 दिवसानंतर, 4-5 दिवसानंतर आपली भेट झाली आणि मी आवर्जून पत्रकार बांधव सगळे इथे उपस्थित आहेत, मी सगळ्यांना आवर्जून सांगेन की जसं श्यामजी दाभोळकर यांनी अतिशय सांगून कुठे लपून छपून अशा पाठीत खंजीर खुपसून नाही, तसं योगेश कदम देखील युतीच्या पाठीत खंजीर खुपसून हा प्रवेश घेतलेला नाही. अतिशय सहमतीने आणि सांगूनच हा पक्ष प्रवेश झालेला आहे. आवर्जून मी आजच्या कार्यक्रमाला सांगेन, कारण शेवटी माझा स्वभाव रामदास भाईंकडनं ते मी अतिशय शिकून घेतलेला आहे. जे काय असेल ते स्पष्ट बोलावं, तोंडावरती बोलावं, पाठीमागून कधीच कुठलं राजकारण करू नये, हा रामदास भाईंचा स्वभाव, ती शिकवण मी देखील घेतलेली आहे. आज दाभोळमध्ये आल्यानंतर अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत. काही दिवसांपूर्वी जेव्हा प्रवेश झाला होता तेव्हा देखील मी त्याचा उल्लेख इथे केला आहे. हे वातावरण आज जे बदलतंय, मला खरोखर सांगायला उद्या अभिमान वाटतं की हे फक्त दाभोळचं वातावरण असं.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.